झाकोळताना, ज्ञानास अज्ञान झाकोळताना, जगा काल निद्रा पुन्हा वेढिताना, ब्रह्म.
बाळूमामांच्या नावानं चांगभलं कथा बाळूमामाची तुम्ही पूर्ण ऐका. बाळूमामांचा चमत्कार. गावाकडे एक शेतकरी राहत होता. तो साधा सरळ, मेहनती, पण देवभक्त होता. त्याच्या घरी जनावर होती. त्यांच्यात एक गोडसं वासरू होतं. एके दिवशी सकाळी त्या वासरानं खेळता खेळता घराची वाट सोडली. शेतकरी बघतो तर वासरू कुठंच दिसेना. तो इकडे तिकडे शोधायला लागला. शेत चेक केली, गावभर विचारलं, पण वासराचा काही पत्ता नव्हता. दिवसभर शोधूनही काही सापडलं नाही. शेतकऱ्याच्या मनात काळजी वाढली. तो म्हणाला, हे बापरे, इतकं लहान वासरू एकटं कुठं जाईल? चुकून एखाद्या विहिरीत पडलं असेल की एखाद्या शेतात हरवलं असेल काय? तो खूप व्याकुळ झाला. शेवटी त्याला आठवलं, माझ्या संकटाचा उपाय फक्त बाळूमामा करू शकतात. शेतकरी बाळूमामांकडे गेला. तो रडवेल्या स्वरात म्हणाला, मामा, माझं वासरू हरवलंय. गावभर शोधलं, पण काहीच सापडत नाही. आता काय करू? बाळूमामा शांतपणे ऐकून घेतले. त्यांच्या चेहऱ्यावर हलकं स्मित आलं. ते म्हणाले, काळजी करू नकोस. उद्या सकाळी तुझ्या शेतात जा, जिथं तुला नेहमी गवत ताजं हिरवं दिसतं तिथं माझं नाव घेऊन आवाज दे, तुझं वासरू स्वतः धावत परत येईल. शेतकरी थोडासा चकित झाला, पण बाळूमामांच्या वचनावर विश्वास ठेवला. दुसऱ्या दिवशी सकाळी तो शेतात गेला. जिथं गवत सदैव हिरवं दिसायचं तिथं उभा राहिला. मनोभावे बाळूमामांचं नाव घेतलं आणि वासराला आवाज दिला. क्षणात हंबा हंबा असा आवाज कानावर आला. गवतामागून त्याचं हरवलेलं वासरू धावत धावत शेतक्याकडे आलं. शेतक्याच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. त्याने वासराला मिठी मारली आणि मनोमन बाळूमामांना धन्यवाद दिले. तो थेट बाळूमामांकडे गेला, त्यांच्या चरणी पडून म्हणाला, मामा, खरंच तुमच्या कृपेने माझं वासरू परत आलं. तुमच्याशिवाय हे शक्यच नव्हतं.
तुम्ही आमच्यासाठी देवच आहात. बाळूमामा नेहमीप्रमाणे शांतपणे हसले आणि म्हणाले, हे सगळं देवाचं नामस्मरण आहे. श्रद्धेनं माझं नाव घेतलं म्हणून वासरू परत आलं. भक्ती ठेव, सर्व काही सोपं होतं. अशा नवनवीन व्हिडिओसाठी यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं.